मंडळी, पॅकेजिंग तर बेस्ट आहे आणि त्याच्यासोबत सुद्धा तुम्हाला जे मटेरियल आहे ते सुद्धा बेस्ट आणि छान क्वालिटीत मिळणार आहे. कलर तुम्ही बघू शकता, हे बघा, हे कलर तुम्हाला इथे मिळणार आहे आणि या पद्धतीने तुम्हाला त्याच्यासोबत कॅटलॉग सुद्धा मिळणार आहे. अजून जर तुम्हाला कलेक्शन बघायचे असेल पण त्याच्यासाठी आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं आहे. आणि सर्वात मेन म्हणजे जर तुम्ही आपल्या चॅनलवर, आपल्या पेजवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करणं अजिबात विसरू नका. तुम्ही आजच सुरुवात करा हे कलेक्शन ठेवून, म्हणजे की आपला व्यवसाय, जसं हे कलेक्शन तुम्ही बघत आहात सूटचं कलेक्शन आहे, सिंपल आणि सोबत त्याच्यावर तुम्हाला प्रॉपर हँडवर्कचं काम मिळणार आहे. सूटचं पण कलेक्शन बेस्ट आहे बरं का. म्हणजे kapdyacha vyavsay असा आहे की त्याच्यात आपण वेगवेगळे क्लॉथ ठेवू शकतो, म्हणजे की त्याच्यामध्ये सूटचं पण कलेक्शन ऍड करू शकतो. साड्या आहेत, साड्यांमध्ये पण विविध प्रकारचे आपल्याला इथे प्रकार मिळत असतात. त्याच्यासोबत जर तुम्हाला कुर्ती हवी असेल तर कुर्तीचे सुद्धा तुम्ही कलेक्शन इथून परचेस करू शकता. या ठिकाणी आपण पुढचं कलेक्शन बघणार आहोत, खूपच सुंदर, याच्यावर पण तुम्हाला वर्क मिळणार आहे, प्रॉपर हँडवर्कचं आहे. आणि जे आहे ना मोस्टली म्हणजे की काय आपल्याला जसं रमजान वगैरे असतात, मोमेडियन लोकांचा जो सण असतो त्या लोक जास्त वेअर करत असतात, पण असं प्रॉपरली काही नाही. आपले महाराष्ट्रीयन लोक सुद्धा असे कलेक्शन काय असतात ना स्टिच करून घेतात, कारण बऱ्याच महिलांना साईजचा प्रॉब्लेम येतो, म्हणून ते आपल्या पद्धतीने साईजसाठी सूटचं कलेक्शन ते परचेस करायला जात असतात. आणि या ठिकाणी कसं आहे ना, स्पेसिफिक जर तुम्ही सूटचं कलेक्शन बघायला गेले ना तर खूपच जास्त या ठिकाणी तुम्हाला व्हरायटीज मिळत असेल. जसं तुम्ही हे बघू शकता, अगदी छान आहे. व्ही नेक पॅटर्न तुम्हाला याच्यामध्ये दिले गेला आहे, म्हणजे की प्रॉपर तुम्हाला नेक पॅटर्न याच्यामध्ये मिळून जाणार आहे. आणि यांच्यामध्ये कट तुम्हाला प्रॉपर मिळत असतो, म्हणजे अडीच अडीच मीटरचा टॉप आणि बॉटम असतं आणि लेंथ अडीच मीटरचे तुम्हाला याच्यामध्ये दुपट्टा मिळणार आहे. दोन सव्वा दोन मीटरचा दुपट्टा असतो. तुम्हाला वेगवेगळे याच्यामध्ये पण मटेरियल मिळतात, जसं कॉटन आहे, रिवॉन आहे, अल्फाईन आहे, होजिरी आहे, असे वेगवेगळे जे आहे क्लॉथ तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. जसं तुम्ही हे सुद्धा कलेक्शन बघत आहात, खूपच छान आहे. सिरोस्की वर्क आहे, सॉफ्ट आपण म्हणतो ना की सिल्क मटेरियल मध्ये जरी हवं असेल तरी तुम्ही परचेसिंग करू शकता. हा त्याचा दुपट्टा आहे, तुम्ही बघू शकता डिजिटल प्रिंट मध्ये दुपट्टा आहे. बॅक साईडला तुम्हाला असं म्हणजे डिस्प्ले करायला जर सोपं जावं म्हणून तुम्ही या पद्धतीने सुद्धा डिस्प्ले करू शकता. बघा या पद्धतीने तुम्हाला डिस्प्ले करायला एकदम इझी जाणार आहे. या पद्धतीने तुम्हाला इथे दुपट्टा मिळणार आहे प्रॉपर लेंथ आणि प्रॉपर कट सोबत. अट एवढीच आहे की आपल्याला सेट वाईज कलेक्शन घ्यावं लागतं, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. आणि तुम्हाला इथे मी या साईडला दाखवते की तुम्ही बघू शकता ऑफलाईन कस्टमर येतच असतात, तसं तुम्ही सुद्धा एकदा व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर मनुष्य जास्त समाधानी असतो आणि कुठलीही गोष्ट आपण जेव्हा डोळ्याने बघतो तेव्हाच मनुष्य त्या गोष्टीवर विश्वास करत असतो. म्हणून तुम्हाला एका विश्वासासोबत आणि एका आपण म्हणतो ना एक विश्वासासोबत जर जुडायचं असेल तर ajmera fashion हे प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी बेस्ट आहे. या ठिकाणी तुम्हाला स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये सगळे कलेक्शन मिळत असतात. बघा मी तुम्हाला स्टार्टिंग पासून सांगते की या ठिकाणी तुम्हाला sari, suit, lehenga, menswear, kidswear, तुम्हाला सांगते नाईटी, बॉटम, मॅचिंगचं कलेक्शन, असे सूटचे कलेक्शन तुम्ही जसं लेहेंगा आहे, क्रॉप टॉप आहे, या सर्व गोष्टी तुम्हाला एका छताखाली मिळत असतात आणि सर्व गोष्टी स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये. बघा, तुमच्याकडे सुद्धा कस्टमर जर आला ना तर ते दोन प्रकारचे कस्टमर येतील. ते म्हणजे कसे, एक एक तर बघणार आहे डिझाईन आणि दुसरं तर बघणार आहे की प्राइस आणि तिसरं एक अजून येईल ते म्हणजे की तुम्हाला बघेल की क्वालिटी. असे दोन तीन प्रकारचे तुमच्याकडे कस्टमर येतील, तर तुमच्याकडे ह्या तिघ गोष्टी मेंटेन केलेल्या हव्या असतील. हे हे बघा, या पद्धतीने तुम्हाला हे डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये सुद्धा हा जो सूट आहे खूपच सुंदर, त्याच्यामध्ये मिरर वर्क आहे आणि तुम्हाला मल्टी कलरच्या याच्यामध्ये लाइनिंग मिळणार आहे. कॉम्बिनेशन असो किंवा डिझाईन पॅटर्न असो, असे वेगवेगळे ठेवणे खूप गरजेचं आहे. कारण व्यवसायात स्टार्ट केला म्हणजे की व्यवसाय स्टार्ट नाही होत, त्याला आपण थोडं ग्रोथ दिली तर आपल्यासाठी बेस्ट असतं. आणि कस्टमर असे असतात की वेगवेगळ्या प्रकारचे सुद्धा येत असतात. प्रत्येक कस्टमरच्या मेंटॅलिटीमध्ये वेगवेगळे प्रश्न असतात, ते तुमच्याकडे येतात तेव्हा काहीतरी आशा घेऊनच आलेले असतात, म्हणून त्यांच्या प्रश्नांचं उत्तर देणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल पूर्ण तर नक्कीच व्हिडिओचे जे आपले चॅनल आहे मराठीचं, त्याच्यासोबत सोबत अजून एक मराठीचं पेज आहे व्यवसाय मराठी, त्याला पण तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एखाद्या व्यक्तीला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तेही तुमच्यासारखंच ajmera fashion सोबत जुडून व्यवसाय स्टार्ट करतील. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.